नवीन सुनबाई फाल्गुनी सतत सासूबाई दामिनी यांचा अडाणी गावंढळ म्हणून अपमान करायची. स्वतः नोकरी करत असली तरी खूप गर्वाने वागत असे. एकदा फाल्गुनीचे मामा पहिल्यांदा तिच्या सासरी तिला भेटायला आले. पण जसे त्यांनी दामिनीला पाहिले, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी लगेचच फाल्गुनीला तिच्या सासूचे खरे सत्य सांगितले. सासूबाईंचे सत्य ऐकून फाल्गुनीच्या डोळ्यांवरचा पडदा गळून पडला. तिची शुद्धच हरपली. तिने लगेच आपल्या सासूची मामांसमोरच माफी मागितली, कारण घरात जोरात लग्नाची तयारी चालू होती. आज फाल्गुनीचे लग्न होते. फाल्गुनी आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. फाल्गुनीच्या आई वडिलांनी तिला मुलासारखेच वाढवले आणि चांगले शिक्षण दिले होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर फाल्गुनी एका मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर काम करत होती. ती आजच्या पिढीतील शिकलेली, स्वतंत्र विचारांची मुलगी होती. परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर अतिरेकी गर्व होता. तिला वाटायचं की ती नोकरी करते म्हणून सगळ्यांनी तिच्या आजूबाजूला वावरणे अपेक्षित आहे. फाल्गुनीचा हा स्वभाव लग्नानंतरही काहीसा तसाच राहिला. तिच्या गर्विष्ठ स्वभावामुळे अनेकदा समोरच्याला वाईट वाटत असे, पण तिला त्याचा काहीही फरक पडत नसे. फाल्गुनीचे लग्न जवळच्या शहरात अभय देशमुख या तरुणाशी झाले होते. तिच्या सासरी तिची सासू दामिनी आणि दोन दीर राहत होते. सासरे 15 वर्षांपूर्वीच निधन पावले होते. लग्नानंतर फाल्गुनी सासरी आली. सासरी आल्यानंतर तिचा आकडू आणि गर्विष्ठ स्वभाव तसाच राहिला. ती आपल्या सासूला कधीच आदर देत नसे. उलट तिच्या नोकरीचे सतत महत्त्व सांगत असे आणि म्हणायची की मी नोकरी करते, मग घरातली कामे का करू? ती तुम्ही करा, मी पैसे कमावते. सासरी आलेल्या फाल्गुनीला 4 दिवस झाले होते. आज तिला पहिल्यांदा स्वयंपाकघरात गोडाचा पदार्थ बनवायचा होता. मात्र फाल्गुनी फक्त औपचारिकतेसाठी स्वयंपाकघरात गेली. तिने कढईला हात लावला, पण बाकी सर्व कामे दामिनीनेच केले होते. सुनेच्या हातून पहिला गोड पदार्थ बनवण्याचा विधी पार पडला. तेव्हा सगळ्या पाहुण्यांसमोर फाल्गुनीने आपल्या सासूला स्पष्ट शब्दात सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरातील कोणत्याही कामाची अपेक्षा करू नये. मी त्या मुलींमधली नाही जी लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाकघरात भाकऱ्या थापते. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, पैसे कमावते, त्यामुळे मी घरातले कोणतेच काम करणार नाही. हे सर्व पाहुण्यांसमोर बोलत असल्यामुळे दामिनी यांनी तिला इशाऱ्याने गप्प राहायला सांगितलं, कारण दामिनी यांना वाटले की पाहुणे काय विचार करतील, आपल्यावर आणि आपल्या मुलाच्या निवडीवर टीका करतील, त्याचप्रमाणे सुनेविषयी वाईट बोलतील. त्यामुळे त्यांनी परिस्थिती हाताळण्यासाठी फाल्गुनीला शांत राहण्याचा इशारा केला. पण दामिनी यांचा इशारा पाहून फाल्गुनी अजूनच भडकली आणि म्हणाली की तुम्ही असं समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यांवर नाचेल. मी आजच्या जमान्यातील सून आहे, सासूच्या इशाऱ्यावर नाचणारी नाही, त्यामुळे मला गप्प बसवण्याचा प्रयत्नही करू नका.
फाल्गुनीचे हे बोलणे ऐकून घरातील सगळे पाहुणे, आत्या, मामी, मावशी सगळेच अवाक झाले. त्यांना आश्चर्य वाटले की दामिनी काहीच कशी बोलत नाही आणि नवीन सून मात्र सासूशी अशा पद्धतीने वागत आहे. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून दामिनीताईंच्या मनाला खूप वाईट वाटले होते, परंतु त्या विषयी बदलत म्हणाल्या की चला, स्वयंपाकघरातील विधी झाला आहे, आता गाजराचा हलवा खाऊन घ्या. शेवटी माझ्या नवीन सूनबाईंनी सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे, त्यामुळे सगळ्यांनी आधी आपले तोंड गोड करा आणि माझ्या सूनबाईला भरपूर आशीर्वाद द्या. सगळे पाहुणे फाल्गुनीच्या हातचा हलवा खाऊ लागले. लग्नानंतर आता अनेक विधी पार पाडायच्या होत्या आणि प्रत्येक विधीमध्ये सूनबाईची गरज होतीच. दुसऱ्या दिवशी दामिनीताईंनी फाल्गुनीला सांगितले की बाळा, उद्या सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे. उद्या सगळेच नातेवाईक, प्रतिष्ठित लोक आणि मोठे वयस्कर व्यक्ती येणार आहेत. पूजेनंतर तुला सगळ्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यावे लागतील. त्यासाठी छोट्या दिव्यांचे पॅकिंग रिटर्न गिफ्टमध्ये केले आहे. पूजा झाल्यानंतर ते गिफ्ट वाटायचे आहेत. लक्षात ठेव, सगळ्यांना वाकून नमस्कार कर. फाल्गुनी हेडफोन लावून गाणी ऐकत होती. तिने दामिनीताईंचे बोलणे ऐकलेच नाही, पण गाण्याच्या तालावर डोलत होती. त्यामुळे दामिनीताईंना वाटले की तिने होकार दिला आहे. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा शांततेत पार पडली. घरात सगळे पाहुणे मंडळी आले होते. मोठा हॉल लोकांनी भरून गेला होता. शेजाऱ्यांनीही हजेरी लावली होती. पूजेनंतर फाल्गुनीचा नवरा अभय वरच्या खोलीत गेला. पाहुणे फाल्गुनीला चांगली गिफ्ट देत होते. थोड्या वेळानंतर दामिनीताई रिटर्न्स गिफ्ट घेऊन फाल्गुनी जवळ आल्या आणि म्हणाल्या की बाळा, सगळ्यांना हे गिफ्ट दे आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घे. पाया पडायचे ऐकताच फाल्गुनी संतापली. ती सगळ्यांसमोर दामिनीताईंवर चिडून म्हणाली की तुम्ही मला काय समजता? मी एवढ्या सगळ्यांच्या पाया पडेल, ते सुद्धा वाकून? माझी कंबर तुटून जाईल. मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही. मी जुन्या जमान्यातील सून नाही जी वाकून पाय धरते, आणि तुमच्यासारखी अडाणी गावंढळ तर मुळीच नाही. मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, चांगला पगार मिळवते आणि तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करत आहात की या सगळ्या लोकांच्या पाया पडून, ते सुद्धा खाली वाकून. माझ्याकडून हे सगळं होणार नाही. आज पुन्हा एकदा फाल्गुनीने पाहुण्यांसमोर दामिनीताईंचा अपमान केला होता. हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे आपापसात कुजबुजू लागले. दामिनीताईंनी कसली सुनबाई आणली आहे, ही तर सासूचे काहीच ऐकत नाही. आत्ताची ही परिस्थिती आहे तर पुढे काय होईल? ही फाल्गुनी लग्नाच्या विधींनाही महत्त्व देत नाही आणि नेहमी सासूचे चार चौघात अपमान करते. वरतून सारखी आपल्या नोकरीचा धाक दाखवत असते. देवच भले करो दामिनीताईंचे, असली सुनबाई घरात घेऊन आल्या आहेत.
पाहुण्यांचे बोलणे आणि सुनबाईचे वागणे दामिनीताईंच्या मनाला खोलवर टोचत होते. त्यांना वाटत होते की कोणीतरी त्यांच्या कानात गरम तेल टाकले आहे. तरीही एवढ्या सगळ्यांच्या नंतर त्यांनी धीर एकवटून फाल्गुनीला विचारले की बाळा, मी कालच तुझ्याशी याबद्दल बोलले होते, तेव्हा तर तू मला होकार दिला होतास. जर तुला हा विधी पार पाडायचाच नव्हता तर कालच सांगितलं असतंस. निदान सगळ्यांसमोर मला अशी लाजीरवाणी परिस्थिती तरी ओढवली नसती. तेव्हा फाल्गुनी तडकून म्हणाली की आपण फक्त सत्यनारायण पूजेचं ठरवलं होतं. तुम्ही मला रिटर्न गिफ्ट आणि या सगळ्यांच्या पाया पडायचं सांगितलंच नव्हतं. मला तर काहीही आठवत नाही. मी काल माझ्या खोलीत कानात हेडफोन लावून गाणं ऐकत होते. दामिनीताईंना समजले की सुनेने त्यांचे बोलणे ऐकलेच नव्हते. त्याच वेळी वरच्या खोलीत असलेल्या दामिनीताईंचा मुलगा अभय आपल्या आई आणि बायको फाल्गुनी यांचे बोलणे ऐकत होता. अभय लगेच फाल्गुनीला फोन करून समजावतो की फाल्गुनी, लग्नात काही विधी असतात ज्यांना मानावे लागते. हे विधी तू पूर्ण कर, यानंतर तुला काहीच करावं लागणार नाही. अभयने समजावल्यावर कसेबसे फाल्गुनी पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देऊ लागली आणि त्यांच्या पाया पडू लागली. मात्र तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. विधी पार पडल्यानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. सगळे गेल्यानंतर फाल्गुनी दामिनी ताईंवर रागाने ओरडली की आई, तुम्ही मला स्वतःसारखं बनवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, खूप लाडात वाढलेली आहे. आजपर्यंत कधीच कोणाच्या पाया पडले नाही आणि आज तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावलं. आता माझी कंबर तुटली आहे, खूप वेदना होत आहेत. बरं झालं माझे आई बाबा इथे नव्हते, ते लग्नानंतर दादासोबत अमेरिकेला निघून गेले, नाहीतर त्यांनी माझे अशा हालांबद्दल तुम्हाला ऐकवले असते. आज तुम्ही रूढी परंपरेच्या नावाखाली तुमचा डाव साधलात, पण पुढच्या वेळी माझ्यावर कसलाच दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नका. एकतर तुम्ही अडाणी आणि गावंढळ आहात, म्हणूनच अशा रूढी परंपरांना मान देतात, पण मी या सगळ्याला मानत नाही. दामिनीताई शांतपणे सुनबाईला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाल्या की बाळा, असे नसते. शिक्षण आणि आपलं करिअर आपल्यासाठी महत्वाचं आहे, पण रूढी परंपरांनाही आपलं स्थान असतं. आपण याचा समतोल साधून पुढे गेले पाहिजे. ज्या परंपरा पहिल्यापासून आपल्या संस्कृतीत आहेत त्या जपण्याची जबाबदारी आपल्या पिढ्यांवर आहे. हे एक जीवन आहे बाळा, आणि यामध्ये या सगळ्या गोष्टी चालूच राहतात. मी सुद्धा माझ्या आयुष्यात सगळं काही केलं आहे. हे ऐकताच फाल्गुनी रागाने ओरडली, आता तुम्ही मला समजवणार का काय करायचं आणि काय नाही? शी, माझेही काय दिवस आले आहेत. एक अडाणी गावंढळबाई मला ज्ञान देत आहे, लेक्चर देत आहे. पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिला आणि महिन्यातच लग्न लावून दिलं. जर मला माहिती असतं की माझी सासू अशी गावंढळ आहे तर मी कधीच लग्न केलं नसतं.
एवढं बोलून फाल्गुनी पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली. दामिनी ताईंना आपले सुनेचे असे वागणे अजिबात आवडले नव्हते. उलट त्यांना जर माहीत असते की फाल्गुनी एवढी गर्विष्ठ आणि हट्टी मुलगी आहे तर त्यांनी तिला सून म्हणून घरात आणलेच नसते. फाल्गुनी दिसायला सुंदर होती, स्वतःच्या पायावर उभी होती आणि चांगल्या नोकरीवर होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अभयलाही ती पसंत पडली होती. फाल्गुनीच्या भावाला अमेरिकेत जायचे असल्यामुळे देशमुख कुटुंबाने घाईघाईत एका महिन्यातच लग्न उरकवले होते. परंतु सून घरात आल्यानंतरही दामिनी ताईंना घरातली कामे करण्यापासून सुटका झाली नव्हती, कारण फाल्गुनीने नोकरीच्या नावाखाली घरातले कोणतेही काम करण्यास सरळ नकार दिला होता. ती म्हणाली होती की तुम्ही तर घरीच असतात, घर संसार सांभाळा, मी नोकरी करते, मला हे सगळं जमणार नाही. एक दिवस फाल्गुनी ऑफिसला जाण्यासाठी निघाली होती. मात्र गडबडीत तिने ऑफिसचे एक महत्वाची फाईल डायनिंग टेबलवरच विसरली. दामिनी ताईंना स्वयंपाकघरातील कामे पूर्ण केल्यानंतर टेबलावर ती फाईल पडलेली दिसली. सहजच त्यांनी ती उघडून पाहायला सुरुवात केली. तेवढ्यात फाल्गुनी काहीतरी विसरल्यासारखी परत आली आणि आपल्या फाईलला सासूबाईंच्या हातात पाहताच चिडून म्हणाली की तुम्ही माझ्या फाईलला उघडून काय पाहत होतात? तुम्हाला लिहिता वाचता तरी येतं का? तुम्हाला तर मराठी वाचता येत असेल पण इंग्लिश काही जमणार नाही. तुम्ही तर अडाणी आणि गावंढळ आहात. फाल्गुनीच्या या शब्दांनी दामिनीताईंच्या हृदयावर जणू हजारो वार झाले. त्या क्षणी त्यांना वाटले की आपल्या सुनेला सांगावं की मी अडाणी नाही, माझेही शिक्षण पूर्ण आहे, मी नोकरीही केली आहे. मात्र त्या काही बोलणार तोच फाल्गुनी फाईल हिसकावून पुन्हा बाहेर निघून गेली. दामिनीताई आज पुन्हा एकदा बोलता बोलता शांत झाल्या होत्या. एक दिवस फाल्गुनीच्या मामांचा फोन आला. मामा म्हणाले की ते तिच्या शहरात आले आहेत आणि तिला भेटायचं आहे, कारण मामा लग्नात येऊ शकले नव्हते. फाल्गुनी आपल्या मामाला भेटण्यासाठी खूप आनंदित होती. मात्र तिने मामाला सांगितले की घरी येऊ नका, आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये भेटूया. फाल्गुनीला वाटले की मामा जर घरी आले तर त्यांना अडाणी गावंढळ समजल्या जाणाऱ्या सासूबाई दामिनीताईंना भेटावे लागेल आणि त्यामुळे तिला लाज वाटत होती. म्हणूनच तिने मामाला घरी न बोलवता रेस्टॉरंटमध्ये भेटायला सांगितलं. ती ऑफिसहून अभयला घेऊन मामाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली. मामा भेटल्यानंतर गप्पांच्या ओघात त्यांनी सांगितले की त्यांच्या या शहराशी गेल्या 15 वर्षांपासून संबंध आहे. 15 वर्षांपूर्वी ते या शहरात आले होते. तेव्हा या शहरात एक निर्भीड आणि शूरवीर सब इन्स्पेक्टर होत्या. त्या संपूर्ण परिसरात प्रसिद्ध होत्या. लोक त्यांच्या नावानेही घाबरत असत. त्या खूपच इमानदार आणि शूर होत्या. फाल्गुनी मामाचे बोलणे मोठ्या उत्सुकतेने ऐकत होती. तिला त्या सब इन्स्पेक्टर बद्दल अधिक जाणून घ्यायचं होतं. तिने मामाला विचारलं की मामा, तुम्ही त्या सब इन्स्पेक्टर महिलेला प्रत्यक्ष भेटला होतात का? तुम्हाला त्या कशा ओळखीच्या आहेत?
तेव्हा मामा म्हणाले की हो, मी त्यांना प्रत्यक्ष भेटलो होतो आणि आजही मला आठवते तेव्हा काय झाले होते. मी या शहराच्या हायवेवरून जात होतो. हायवेजवळ 3-4 लोक बसले होते. मला रस्ता विचारायचा असल्यामुळे मी माझी कार थांबवली. ते चारही जण माझ्या कारजवळ आले आणि मला कारची काच खाली घ्यायला सांगितलं. जशी मी काच खाली घेतली त्यांनी लगेचच कारचा दरवाजा उघडला आणि आत येऊन बसले. त्यापैकी एकाने माझ्या मानेवर सुरी ठेवली आणि म्हणाला की जे काही पैसे आणि मौल्यवान सामान आहे ते आम्हाला देऊन टाका, गाडीची चावी सुद्धा देऊन टाका. मी खूप घाबरलो होतो आणि भीतीमुळे माझ्याकडे असलेले सर्व काही त्यांना देऊन टाकले. मात्र नशिबाने ते माझा फोन घ्यायला विसरले. त्यांनी मला रस्त्यावर फेकले आणि माझी कार घेऊन पळून गेले. रस्त्यावर फेकल्यामुळे माझ्या डोक्याला मोठी जखम झाली. खूप सारा रक्तस्राव झाल्याने मला बेशुद्धी येऊ लागली होती. माझा हात आणि पाय सुद्धा फ्रॅक्चर झाला होता. जेव्हा मी आजूबाजूला पाहिले तेव्हा माझ्या आसपास कोणीही नव्हते. थोड्या वेळाने माझा हात खिशात गेला आणि मला जाणवले की माझा फोन माझ्या जवळच आहे. मी लगेच जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला, कारण समोरच आपत्कालीन मदतीचा नंबर होता. सुदैवाने पोलीस स्टेशन खूपच जवळ होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळेस सब इन्स्पेक्टर दामिनी देशमुख होत्या. त्या आपल्या 2 पोलिसांसोबत 10 मिनिटात माझ्या जवळ पोहोचल्या. मला पाहून त्यांनी माझी विचारपूस केली आणि माझ्या घडलेल्या घटनेचा संपूर्ण तपशील विचारला. मी त्या 4 लुटारूंविषयी सांगितल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवले आणि त्या गाडीचा पाठलाग सुरू केला. काही अंतर गेल्यानंतर दामिनी देशमुख यांनी त्या चौघांच्या गाडीच्या चाकावर फायर केले, ज्यामुळे त्यांची गाडी पंक्चर झाली. त्या चौघांनी पळण्याचा प्रयत्न केला, पण दामिनी ताईंनी त्या चौघांनाही पकडून थेट पोलीस स्टेशनमध्ये नेले. माझ्या वस्तू मला परत मिळाल्या आणि त्यानंतर दामिनी ताईंनी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यावेळेस मी त्यांचे खूप मनापासून आभार मानले. आज त्या घटनेला 15 वर्ष झाली आहेत, पण जेव्हा जेव्हा मी या शहरात येतो ती घटना पुन्हा पुन्हा आठवते आणि माझे मन नेहमीच दामिनी ताईंना पुन्हा भेटण्याची इच्छा व्यक्त करते. मामांचे बोलणे ऐकल्यानंतर फाल्गुनीने उत्सुकतेने विचारले की मामा, त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना भेटलात का? तेव्हा मामा म्हणाले की नाही बाळा, मी ठीक झाल्यानंतर माझ्या पत्नी आणि मुलांसोबत पोलीस स्टेशनमध्ये त्यांना धन्यवाद करायला गेलो होतो. त्यांच्यामुळेच मी वाचलो होतो. जर त्यांनी मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं नसतं तर माझे काय झाले असते हे सांगणे कठीण आहे. पण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर कळालं की सब इन्स्पेक्टर दामिनी ताईंनी 2 दिवसांपूर्वीच राजीनामा दिला आहे. मामा पुढे म्हणाले की बहुतेक त्यांचा काहीतरी वैयक्तिक प्रश्न होता, ज्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. मी त्यांना अनेक ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या मला कुठेच सापडल्या नाहीत. पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांकडे मी त्यांच्या घराचा पत्ता विचारला, पण त्यांना माहीत नव्हते, कारण त्यांनी आपले घर बदलले होते. खूप प्रयत्न करूनही त्या मला पुन्हा भेटल्याच नाहीत, त्यामुळे मला निघून जावे लागले.
फाल्गुनी आपल्या मामांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचे मन दामिनी ताईंना भेटण्यासाठी होत होते. तिच्या मनात विचार आला की तिच्या सासूचे नावही दामिनी आहे, मग त्या दामिनी ताई तिच्या सासू तर नाहीत ना? पण लगेच ती विचार करते की नाही नाही, माझी सासू तर साधी अडाणी गृहिणी आहे, ती इन्स्पेक्टर कशी काय असेल? ती पूर्ण दिवस घरकामात आणि स्वयंपाकघरात गुंतलेली असते. जर मी तिला काही विचारले तरी ती मला कधीच उत्तर देत नाही. मामा म्हणत होते की ती इन्स्पेक्टर खूपच निर्भीड आणि शूरवीर होती. माझी सासू मला मुळीच शूरवीर किंवा धाडसी वाटत नाही, त्यामुळे माझी सासू ती दामिनी होऊच शकत नाही. हा फक्त माझ्या मनाचा भ्रम असावा. या जगात एकच दामिनी नाही, अशा अनेक आहेत. थोड्या वेळाने तिथे अभयही आला आणि मामाला म्हणाला की सॉरी मामा, मला खूप उशीर झाला. ऑफिसमधून महत्वाचा फोन आल्याने तुमच्या गप्पा ऐकू शकलो नाही. पण मामा, तुम्ही इथपर्यंत आला आहात तर एकदा घरी सुद्धा चला. तुम्ही आमच्या लग्नात सुद्धा आले नाही, त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावंच लागेल. अभयने खूप आग्रह केला, पण फाल्गुनीचे अजिबात मन नव्हते की मामा तिच्या सासरी यावे आणि तिच्या अडाणी गावंढळ सासूला भेटावे. तिला जास्त शिकलेल्या, तिच्या स्टेटसच्या लोकांसोबत राहणे आवडायचे. तिच्या दृष्टीने तिची सासू फक्त घरातील मोलकरीण होती. अभयच्या आग्रहाखातर फाल्गुनी मामाला घरी घेऊन गेली. मामा हॉलमध्ये सोफ्यावर बसले. फाल्गुनी आपल्या सासूला आवाज देऊन म्हणाली की आई, मामा आले आहेत, चहा आणि भजी घेऊन या, फक्त चहाच आणू नका. दामिनी ताई चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये आल्या. त्यांना पाहताच मामा उभे राहिले, धावत त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले की दामिनीजी, मी तुम्हाला किती शोधले आणि तुम्ही माझ्या फाल्गुनीच्या सासू आहात हे मला माहीतच नव्हते. फाल्गुनी, तुम्हाला का नाही सांगितलं की तुझ्या सासू या सब इन्स्पेक्टर दामिनी देशमुख आहेत? फाल्गुनीचा चेहरा हे ऐकून थक्क झाला. ती म्हणाली की मामा, तुम्ही हे काय बोलत आहात? माझी सासू कोणती सब इन्स्पेक्टर नाही, ती साधी गृहिणी आहे, सगळी घरकाम तीच करते. तुम्हाला नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे. त्या सब इन्स्पेक्टर दामिनी देशमुख नाहीत, ह्या एक साध्या गृहिणी दामिनी देशमुख आहेत. तेव्हा मामा ठामपणे म्हणाले की नाही फाल्गुनी, याच दामिनी ताई आहेत, त्या सब इन्स्पेक्टर दामिनी देशमुख. मला त्यांचा चेहरा अगदी चांगल्या प्रकारे आठवतो. दामिनी ताईंनी चहा आणि भजीची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवली आणि शांतपणे म्हणाल्या की हो, मीच सब इन्स्पेक्टर दामिनी देशमुख आहे, तुम्ही मला बरोबर ओळखलं. आपल्या सासूच्या तोंडून हे ऐकताच फाल्गुनीला धक्का बसला आणि तिची शुद्धच उडाली. तिला समजतच नव्हते की हे काय होत आहे. तिची सासू सब इन्स्पेक्टर होती, जिला ती मागच्या 4 महिन्यांपासून अडाणी गावंढळ समजत होती. त्या आपल्या काळी सब इन्स्पेक्टर होत्या. मी त्यांचा किती वेळा अडाणी गावंढळ बोलून अपमान केला आहे, किती वेळा माझ्या नोकरीचा धाक दाखवला आहे, पण मला माहित नव्हते की माझी सासू सब इन्स्पेक्टर होती. त्या सुद्धा नोकरी करत होत्या.
तेव्हा फाल्गुनीचे मामा म्हणतात की कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला आठवते का, तुम्ही एकदा रात्री मला चोरांपासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. जर तुम्ही वेळेवर मला हॉस्पिटलमध्ये नेले नसते तर खूप रक्त गेल्यामुळे माझा मृत्यू सुद्धा होऊ शकत होता. मी ठीक झाल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो. तुमचे मला धन्यवाद करायचे होते, परंतु तुम्ही मला भेटलाच नाही. तिथल्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा दिला आहे. तुम्ही राजीनामा का दिला? आता तर फाल्गुनीचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले होते. ती हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासू सब इन्स्पेक्टर होती आणि होती तर का तिच्या सासूने त्यावेळेस राजीनामा दिला होता. तेव्हा दामिनी सांगू लागतात की तुम्हाला वाचवल्यानंतर 2 दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घरात माझी 2 छोटी मुलं होती, सोबत माझी वृद्ध सासूबाई सुद्धा होत्या, ज्यांची तब्येत खूपच खराब होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कोणाला तरी घरी राहणं खूपच गरजेचं होतं. जेव्हा माझे पती होते तेव्हा ते घरातल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे. त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात, आणि तसंही मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची पूर्णपणे साथ देत होते. ड्युटीवर जाण्यापूर्वी घरातली सगळी कामे मी करून जात होते. सासूबाईंच्या गोळ्या औषधं काढून टेबलवर ठेवून जात होते. मुलांचे टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायचे तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी जेवण बनवत होते. कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला किंवा सासूला तक्रार केली नाही. मी माझ्या घराला, मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळले आहे. परंतु माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळलं जात नव्हतं. मी माझ्या मुलांसाठी नोकरी सोडली होती. पेन्शनचे पैसे येत होते, त्यानेच माझ्या मुलांचे शिक्षण आणि घर खर्च चालू होते. मुलांच्या शिक्षणासाठी मी माझे मोठे घर विकले आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले. नोकरीला सोडणे ही माझी मजबुरी होती, त्यामुळे मी नोकरी सोडली. आता नशिबाने मुलं चांगल्या नोकरीला लागली आणि घर सुद्धा स्वतःच आहे, त्यामुळे मी आता निश्चिंत आहे. दामिनींचे बोलणे ऐकून फाल्गुनी त्यांच्या जवळ गेली आणि म्हणू लागली की आई, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळी सब इन्स्पेक्टर होतात? उलट मी तर तुम्हाला किती वेळा अडाणी गावंढळ बोलून तुमचा अपमान केला आहे. तेव्हा दामिनी म्हणाल्या की फाल्गुनी, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला आहे, पण कदाचित तुला ते ऐकायचेच नव्हते. माझे बोलणे अर्धवट ऐकून मला अडाणी गावंढळ बोलून निघून जात होतीस. कधीच माझे पूर्ण बोलणे ऐकलेच नाही. कधीच तू माझ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्याच नाहीत. मग मी तुला कशी सांगणार होते? फाल्गुनीला आठवले की अभय तिला आईबद्दल काय सांगायला लागला तर फाल्गुनी त्याला गप्प करायची.
त्यामुळे अभयने सुद्धा तिला आईबद्दल काहीच सांगितले नव्हते. आज फाल्गुनीला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी समजत होती ती तर इतकी निर्भीड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होऊन गेली आहे. आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना, गृहस्थीला आणि वृद्ध सासूला कशा प्रकारे सांभाळले हे पाहून तिचं कौतुक करावं लागणार होतं. आणि मी माझ्या एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते, तरी मला अजून कोणती मुलं नाहीत आणि नाही घरातली कोणती जबाबदारी. किती वेळा तरी मी सासूबाईंचा अपमान केला आहे. फाल्गुनी आपल्या सासूबाईंची माफी मागते आणि म्हणते की आई, खरंच मला माफ करा, मी तुम्हाला समजण्यात खूपच मोठी चूक केली आहे. मला वाटत होते की जगात मीच एकटी नोकरी करते आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणाला काहीच समजले नाही, पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात. तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला कसे काय मॅनेज केले आहे, मी तर याबद्दल विचार सुद्धा करू शकत नाही. तुम्ही खरंच खूप महान आहात. तेव्हा मामा म्हणाले की हो बाळा, दामिनी ताईंनी सगळ्या गोष्टी सांभाळून सगळं चांगल्या प्रकारे मॅनेज केलं आहे. नोकरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या मुलांवर कसे संस्कार केले आहेत हे तर आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहीतच आहे. आज फाल्गुनीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिने आता विचार केला होता की आज नंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामात सुद्धा मदत करेल. कारण नोकरी करणे म्हणजे हा अर्थ होत नाही की तुम्ही घरातल्या कामांची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्या. फाल्गुनीच्या डोळ्यात अश्रू पाहून दामिनी तिचे अश्रू पुसत म्हणाल्या की फाल्गुनी, तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचं नाही. मग तो नोकरी करत असेल किंवा नसेल, परंतु तो कधीच कोणापेक्षा कमी नसतो. प्रत्येक जण आपले आयुष्य जगत असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतातच. नोकरी करत नसेल तर याचा अर्थ हा नाही की त्याला काहीच येत नाही. अरे, जो नोकरी करतो त्याला तरी सगळे काही येते का? दामिनींचे बोलणे ऐकून फाल्गुनी पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंची माफी मागते आणि आपल्या सासूबाईंना वचन देते की आता ती कोणालाच आपल्यापेक्षा कमी समजणार नाही. तर मित्रांनो, या कथेवरून आपल्याला शिकायला मिळाले की आपल्याला कधीच कोणाला कमी समजायला नको. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील संघर्ष आणि कष्ट वेगवेगळे असतात. नोकरी करणं किंवा घर सांभाळणं दोन्हीही महत्त्वाचं आहे. आपल्याला इतरांच्या कष्टांचा आदर करायला हवा. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या अनुभवांची आणि कष्टांची कदर करतो तेव्हाच आपल्याला आपल्या चुकलेल्या गोष्टींवर पश्चाताप होतो आणि त्यातूनच आपल्याला खूप काही शिकायलाही मिळते. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.